कृषी पणन मंडळाच्या वतीनं आयोजित मिलेट आणि फळ महोत्सवात पाच दिवसात चोवीस लाख तीस हजार रुपयांची उलाढाल झाली. या महोत्सवात आयोजित केलेल्या पाककृती स्पर्धेत विद्या शिंदे यांची पौष्टिक मिलेट थाळी सर्वोत्कृष्ट ठरली. उत्तम आरोग्यासाठी सकस आहार म्हणून सर्वोत्तम असलेल्या या मिलेट महोत्सवाला नागरिकांनी चांगला प्रतिसाद दिला. महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळाच्या वतीनं Kolhapur आतील व्ही टी पाटील सभागृहात पाच दिवसांचा मिलेट आणि फळ महोत्सव आयोजित केला होता. या महोत्सवाला Kolhapur आतील ग्राहकांचा चांगला प्रतिसाद मिळाला. ज्वारी, नाचणी, कोडो तसंच ज्वारी, बाजरीचे पदार्थ, विविध प्रकारची डाळिंब, द्राक्ष, अंजीर आणि महाबळेश्वरच्या स्ट्रॉबेरीला सर्वाधिक मागणी होती. त्याशिवाय डिहायड्रेटेड लिंबू, जांभूळ बर्फी आणि स्ट्रॉबेरीची सुद्धा चांगली विक्री झाली. पाच दिवसात या महोत्सवात चोवीस लाख तीस हजार रुपयांची उलाढाल झाल्याची माहिती पणन मंडळाचे उपसरव्यवस्थापक सुभाष घुले यांनी दिली. दरम्यान या महोत्सवात मिलेट अंतर्गत पाककृती स्पर्धा झाल्या. तीस स्पर्धकातून विद्या शिंदे यांच्या पौष्टिक मिलेट थाळीला स्पर्धेतील पहिला क्रमांक मिळाला. मयुरी रानमाळे यांनी वरीच्या भगरपासून बनवलेली क्रिस्पी दुसऱ्या क्रमांकाची विजेती ठरली. संजीवनी प्रभावळे यांनी तयार केलेल्या भगरच्या खिरीला तिसरा क्रमांक आणि शिवानी फिक्कड यांच्या नाचणीच्या सुपाला चौथा क्रमांक मिळाला. कृषी विद्यापीठाचे संशोधक डॉक्टर योगेश बन, डॉक्टर अहिल्या वाघमोडे, पूजा सावंत, तृप्ती कोळेकर आणि सूर्यप्रभा भोसले यांनी स्पर्धेचं परीक्षण केलं. विजेत्या स्पर्धकांना मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण झालं.